नमस्कार मंडळी, मी आता आहे पंढरपूरमध्ये. तर श्री गोपालकृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपालपूर, तिकडे ते मंदिर आहे. तिकडे भाविकांचा पैशाचा लूटमार होतो. एक काम करा, तुम्ही व्हिडिओ पहा, मग तुम्हाला मी येऊन सांगतो ते. आणि मला रिक्षावाल्याने सांगितलं होतं की इकडे असं असं फसवतात, बळी पडू नका, पण तरी पण थोडंफार बळी पडलो आहे आम्ही. तुम्ही पहिले व्हिडिओ पहा, मग आपण येऊन पुन्हा बोलू. तर मंडळी, आपण आता जस्ट श्री गोपालकृष्ण मंदिर हे दर्शन करून आलोच बाहेर. तुम्हाला थोडीफार सांगतो स्टोरी. आता थांबा, रिक्षामध्ये बसू दे मला. तर इकडे आपण आता आलो होतो ना त्या मंदिरामध्ये, तो बोललो ते तिकडे फुलं पैशाचा बार चाललो आहे. फुलं पैशाचा, पैसे दिले तर तुम्हाला गोष्टी मिळतील, नाही तर नाही मिळतील.
अरे रिटर्न केलं लाईनीतून.
जाताना सांगतो ना, थांब ना, एक सांगतोय की जाताना पहिलं तिकडे मंदिर जाताना पहिलं एक मंदिर आहे लहानसं, तिकडे त्यांनी अभिषेक त्यांनी काय त्यांनी तांदूळ बिंदूळ काय केलं, तिकडे शंभर रुपये ठेवले तरी मी. ते पुढे पण आतमा एक देऊळ आहे, तिकडे पण त्यांनी काहीतरी तांदूळ वगैरे फुल वगैरे दिलं. तिकडे पण दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न. मी बाबा माझ्याकडे एवढे पैसे पण नसतं का, आपण जीपे सवय आहे, कॅश आपण ठेवत नाही. तिकडे मग चाळीस रुपये ठेवले मी. बाहेर आलो तर बाहेर एका ठिकाणी पण हां नंदी होता तिकडे, त्या नंदीकडे त्यांनी पूजा वगैरे करायला लावली. असं असं वस्त्र वगैरे त्यांनी वस्त्र दिलं मला प्रॉपर, ते वस्त्र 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 म्हणतात ना, टॉवेल टाईप दिली त्यांनी मला हवाला. त्यांना पाचशे एक ठेवा, दो दोनशे एकावन्न ठेवा वगैरे. पण माझ्याकडे पैसे येत नाही, कोण ठेवू, म्हणून मी एकवीस रुपये ठेवले, कारण ॲक्च्युली पैसे येत नाही पहिली गोष्ट. आणि असले तरी मी एवढे का देऊ ना, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे हा पूर्णपणे पैशांचा बाजार आहे. तर मी बोललो माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, एकवीस रुपये फक्त ठेवतो. त्यांनी वस्त्र काढून घेतली माझी, विचार करा.
आणि एकवीसशे परत दिले.
नाही दि दि ठेवले, ते घेतले एकवीस रुपये त्यांनी.
तुम्ही घेतले?
एक नाही नाही परत का दिले, जा जास्त दे म्हणून बोलत होता.
तो देत होता ना परत?
मग मी त्याला बोललो माझ्याकडे इतके नाही आहे, तर बोललो एकवीस रुपये ठीक आहे, एकवीस रुपये ठेवले माझे. ते त्यांनी त्यांनी ते टॉवेल का प पंचा दिला होता, पंचा, तो पंचा काढून घेतला.
तो तुझ्या वडिलांच्या नावावर दिलाय, तुमच्या वडील वारलेत.
म्हणजे वडिलांच्या नावावर दिलं आहे तुम्हाला, तुमच्या पंचा असं पंचा कोणाला देत नाही आम्ही. आता उद्या अजून कोणतरी बाहेर जाईल तिला पण तेच सांगेल तो, आणि आम्ही कोणाला पंचा देत नाही. ह्या अशा गोष्टी घडतात. फुलं पैशाचा बाजार चालू इकडे.
अरे पण ते दिलेला परत त्याने काढून कसा घेऊ शकतो तो?
अच्छा काढून घेतला, विचार कर, दिला त्यांनी काढून घेतला, असं आहे, अशी अवस्था आहे तिकडे. काय बोलायचं आता.
आणि पुढे दर्शनाच्या बायकांना रिटर्न दिलं, त्यांनी घेतलं नाही त्या.
हां, पुढे अजून एक मंदिर होतं, I think मला ॲक्च्युली मंदिर कुठचं माहिती नाही, कारण ते लाईन हां कारण लाईन लहान होती.
त्यांनी पुढे जाऊनच दिलं नाही, रिटर्न पाठवलं.
तिकडे बायका काहीतरी बोलत होता, तर बायकांनी काहीतरी पूजा पूजा असं कर तसं कर वगैरे, तर वाटतं बायकांनी पैसे दिले नसतील, रिटर्न पाठवलं परत त्या लोकांना, असं झालं ते. बरोबर, त्यांनी प त्यांनी अक्षरशः परत रिटर्न पाठवलं, विचार करा. हो, तिकडे पूर्णपणे पैशाचा बाजार चालू आहे
पूर्ण त्यांची फॅमिली.
हो.
पूर्णपणे. ते
अहो त्यांनी,
तुम्हाला म्हणलं प्रायव्हेट मध्ये आहे म्हणून ते.
तेच बोलतोय मी. त्यांनी मला पंचा दिला आणि बोलले दोनशे एकावन्न पाचशे रुपये दे.
हा.
बोललो माझ्याकडे पैसे पण नाहीत का, जीपे चालतात ना. मी मी एकवीस रुपये दिले माझ्या मग खुशा खुशाने, त्यांनी पंचा काढून घेतला, पंचा बोला परत ठेवून द्या.
नाही, प्रायव्हेट मंदिर आहे हो.
हां, प्रायव्हेट मंदिर म्हणून अशा गोष्टी करतायत, काय बोलायचं.
अरे पण देवाचा काय बाजार करायचा का प्रायव्हेट
हां,
मी तुम्हाला
मध्ये?
देवाचा,
सांगितलं होतं नाही, प्रायव्हेट मंदिर आहे, तर नाव गोत्र विचारतात, पंचा टाकतात गळ्यामध्ये, ते गुंडी करायला होतं.
हां हो बरोबर, ते तेच सर्व चालू असतं. हो तेच तर ना.
ती आपली बॉटल आहे.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं ते.
हां हां, तरी मी बाहेर चौकुशीने एका एका ठिकाणी शंभर रुपये दिले मी, नाही असं नाही. पुढे जवळचं येऊन गेले, पुढे ते काहीतरी सासरी आहे तसं काहीतरी आहे, तर तिकडे पण काहीतरी दिलं वगैरे. मी कसं चाळीस रुपये ठेवले, तो काय बोलला ना तिकडे.
बाहेर आलं की इकडे नंदी आहे, त्या नंदीकडे मग तो बोलला दोनशे एकावन्न ठेवला, पाचशे रुपये ठेवला ठेवा.
जना
म्हणजे माझे पैसेच नाही पहिले बोललो बोललो मी. तर त्यांनी पंचा दिला होता तो पण काढून घेतला त्याने पण.
पंचा दिलेला बोलतो तुमच्या वडील वारल्यांच्या नावाने पंचा देतो वगैरे, गळ्यातला काढून घेतला. म्हणजे तुम्ही देवाकडे असा व्यवहार करता का?
फुल पैशाचा बाजार चालू आहे या मंदिरामध्ये खरोखर.
आता मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं ते इथं असा असा बाजार.
हां,
पण ते जाऊनच देत नाही पुढे, पुढे जाऊनच देत नाही,
आणि पुढे तर प्रवेश बंदच केला आहे. ते ते गुफा खाली आहे ना कुठे ती पुढे, हां तिकडे तर प्रवेश बंदच केला तिकडे तो आता.
हो,
नाही जाऊन दिला आम्हाला.
हां काय कळत नाही काय झालं. मी तर म्हणेन तुम्ही हा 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 वाला पॉईंट तुम्ही स्किप करा बिंदासपणे, तुम्हाला आता सांगेन तुम्हाला.
म्हणजे ते पैसा तुम्ही बाजार करता, देवाचा बाजार म्हणता, तिकडे जाऊच नका.
हां खरं काय, खरोखर खरोखर.
चला ना, चला.
चला भाऊ चला.
आता आपण आलतो जनाबाईच्या संसारामध्ये, ज्या जनाबाईंना आणि पांडुरंगाने मिळून जे जातं दळ ते इथं होतं.
ओके ओके हां
पण इथं कसं आहे माहितीये का, पूर्णतः पैशाचा बाजार चालतो इथं. इथं नाव विचारतात, गोत्र विचारतात, पैसे विचारतात. जर पैसे नाही दिले तर तुम्हाला प्रसाद देत नाहीत, प्रवेश करू देत नाही.
हो हो नाही ते प्रवेश रिटर्न पाठवतो काही लोकांना.
हो, आम्हाला रिटर्न पाठवलं.
हो, असं हे मंदिर आहे. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, प्रायव्हेट मध्ये मंदिर आहे.
हो बरोबर बरोबर. पण एवढा लूटमार चालेल तो माहिती नव्हतं.
हो, एवढं भरपूर लुटमार आहे.
मी तर म्हणतो हा वाला मंदिर सर्वांनी स्किपच करावं. बरोबर बरोबर.
स्किपच करावं, बरोबर. आणि कसं आहे माहितीये का, एक विषय, या मंदिराला आल्याशिवाय पंढरपूरची यात्रा पण पूर्ण होत नाही.
हो ते पण आहे, पण असं गोष्ट असेल तर एक प्रकारचा भाविकांचा लूटमार होता ना हा प्रकारचा.
पण आपल्या इच्छाशक्तीने आपण करायचं
हा आपण जे एवढा आपण हात जमावली मला पाचशे पाच शंभर शंभर द्यायला काय तेव्हा देत बरोबर आमचं राहणार काय?
नाही, बरोबर आहे ना ते.
तर काय आमच्या हिशोबाने आम्ही एकवीस देऊ, एकावन्न देऊ आवडलं तर ना.
एक रुपये देऊ, दोन रुपये देऊ, आमचा विषय
हा तर काय what.
त्या बाईने घेतलं नाही, त्या बाईला रिटर्न पाठवलं त्यांनी. याला किती अर्थ आहे?
हो. तसं इथं प्रायव्हेट मंदिर आहे, प्रायव्हेट मंदिरामध्ये लुटमार चालते.
हा
मी वारंवार बजावून भक्तांना येताना सांगतोच, या मंदिरामध्ये असं असं आहे, तुमची इच्छा असेल तर दर्शन करा, नसेल तर राहू द्या.
आणि ते कसं कसं पहिलं थांबवतातच असं आहे ते जबरदस्ती.
बाहेरून त्यांचे स्टेप्स आहेत पूर्ण आतमध्ये.
हो स्टेप तर पूर्ण यायचे. तर म्हणजे तुम्ही पाहिलं असेलच की कसं फसवणूक होतं ते. तिकडे पहिल्या स्टॉपला पुन्हा तुम्ही थोडंफार सांगतो मी, पहिल्या स्टॉपला एक लहानसं मंदिर आहे, तेव्हा तुम्ही वरती चढतात ना जिन्यावरून, तिकडे लहानसं मंदिर आहे, तिकडे आम्हाला थांबवलं. प्लस तिकडे अभिषेक पूजा वगैरे करून तांदूळ वगैरे देऊन गोत्र वगैरे विचारलं. तिकडे काय ते बोला ठेवा दोनशे एकावन्न वगैरे, मी शंभर रुपये ठेवले. तो काय बोला ना, पुढे गेलो पुढे गेलो पुढे परत एक लहानसं मंदिर होतं, बोललं तिथून आतमध्ये आतमध्ये गेलो. तिकडे सांगितलं सासर इकडे काहीतरी सासर वगैरे बोलले ना, काहीतरी सासर वगैरे आहे काहीतरी, ते सर्व बोलले, सासरे वगैरे काय असे बोलले ते तिकडे.
सासरे वगैरे आहे.
ते आपण ते पूजा वगैरे पुन्हा सेम तांदूळ फूल गोत्र वगैरे बोलून वगैरे तिकडे बोलले दोनशे एकावन्न रुपये ठेवा. माझ्याकडे ॲक्च्युअली पैसे पण नव्हते, तर मी चाळीस रुपये ठेवले. तिकडे मग काय बोललो नाही. बाहेर आलो, बाहेर आले की समोर नंदी आहे, नंदीकडे माणूस बसला होता. मग त्यांनी आम्हाला प बोललं या इकडे म्हणून. इकडे आल्यावर मग त्यांनी पुन्हा सर्व सेमच तांदूळ फूल वगैरे असं करत त्यांनी ते मग पंचा वगैरे दिला. मग तर तुमचे वडील वारलेत तर पंचा वगैरे घे तुम्हाला देतो त्यांच्या नावाने, असं काहीतरी खूप काय बोलला वगैरे. मग फूल वगैरे मग हातात वगैरे सर्व खूप काही गोष्टी केल्या. ऑलमोस्ट पाच सात मिनिटं त्यांनी केलेलं त्यांनी. मग त्याच्यानंतर तो बोलला पाच पाचशे बोलला तो, हां, बोला पाचशे एक ठेवा म्हणून तुझ्या मनाने.
पाचशे बरोबर.
बोला पाचशे एक माझ्याकडे नाही आहेत, मी त्याला बोललो, कारण आपण थोडं जीपे करतो, एवढं कॅश ठेवत पण नाही. पण नाही, तुमच्या सम तुमच्या समाधानी द्या काहीतरी, दोनशे एकावन्न वगैरे द्या तरी. बोललो तेवढे पण पैसे नाही आहेत माझ्याकडे. फ्रँकली बोललो चिल्लर होती, मी एकवीस रुपये काढून देत होतो. तर तो बोलला एक तो बोला ना इकडे या, एकवीस रुपये देऊ नका, जास्त द्या वगैरे. मग माझ्याकडे नाहीत पैसे, मी कसं मी मी आणू कुठून मी? तर नाही, मग त्यांनी काय केलं माहिती आहे, ते काम करा, एकवीस रुपये त्यांनी घेतले. त्यांनी मला जो पंचा दिला होता माझ्या वडिलांच्या नावाने ना, तो त्यांनी पुन्हा काढून घेतला माझ्याकडून. तो बोला एक काम करा, हा तुम्ही ठेवून द्या इकडे. तसं मग विचार करा, जर तुम्ही पैसे दिले नाही तर तुमचे ते लोक तुम्हाला उभं पण नाही करणार, अशी तिकडे अवस्था आहे. आणि ते ॲक्च्युली आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी, आणि तिकडं तिकडे कोण बोलत पण नाही अशी अवस्था आहे. आणि म्हणून रिक्षावाला बोलला मी वरती येणार नाही, कारण ते प्रायव्हेट प्रॉपर्टी. आणि तिकडे सर्वांना माहिती आहे की लूटमार होतो. मग त्यानंतर श्री जनाबाईचं खाली काय म्हणतात त्याला, गाभारा वगैरे आहे, म्हणजे आतमी खाली जायला का तिकडे ते द दळण आहे, मग घोंगडी वगैरे आहे. पण तिकडे तर प्रवेश बंदच केला होता त्या लोकांनी. I don't know का आम्ही तिकडे गेलो तर आम्हाला बोललो नको नको परत या, परत तिकडे प्रवेश बंदच केला होता. आणि मग तिकडे अजून एक मंदिर होतं लहानसं, तिकडे खूप साऱ्या बायका आतमध्ये गेल्या होत्या. मग त्यांनी तिकडे ओटी वगैरे भरले, पण ते बोलले मागणे मागणे पैसे वगैरे देणार नाही मी. तर पुन्हा पाठवलं, जाओ तुम्ही निघा इथून असं म्हणाला. मग तिकडे जर तुम्हाला अपमान करून घ्यायचा असेल ना तर त्या मंदिरामध्ये दर्शन करा असं म्हणेन मी. ॲक्च्युली कसं आहे ना, भाविकांचा ॲक्च्युली तिकडे लूटमार होतं, मी तुम्हाला असं सांगेन. म्हणून मी म्हण सांगेन तुम्हाला की तिकडे तुम्ही जाऊच नका. पण असं पण म्हणतात की जर तिकडे तुम्ही गेलात नाही तर pandharpur दर्शन पूर्ण होत नाही. तर मी तुम्हाला असं सांगेन, तिकडे जावा, कोणाच्याही बळी पडू नका, गपचूप पाया पडा, पुढे वा, पाया पडा आणि परत बाहेर या, पैसे बिशे बा द्यायच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला मनाने वाटेल तर अकरा रुपये एकवीस रुपये तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही द्या, पण ते जबरदस्ती करतात ना ते मला आवडत नाही. आपल्या हिशोबाने आपण देतो ना, खूप झालं तर आपलं समाधान होतं. मी सर्वांकडे पाचशे पाचशे चारशे रुपये देत बसलो तर मला कटोरा घेऊन बसायला एवढं बाहेर, अशी अवस्था होईल. आपल्या आपण इतकं काही श्रीमंत पण नाही आहे ना, आपल्या हिशोबाने आपण देतो ना, आणि काय पाहिजे त्या लोकांना. मग तिकडे
सगळ्यात खराब वाटलं की त्यांनी ते पंच सगळा काढून घेतला.
हां, सर्वात खराब मला काय वाटलं माहिती आहे, पंचायत त्यांनी जो दिला होता असं मग त्यांनी प्रॉपर मला असं घातला होता, तो मग काढून घेतला माझ्याकडून.
वडिलांच्या नावाने दिला, तुमचे वडील वारले आहेत ना.
हां, आणि तो बोला वड तुमचे वडील वारले आहेत ना, तर वडिलांचे नाव तुम्हाला देतो मी. त्यांनी तो काढून घेतला. विचार का ज्यांनी पैसे दिले नाही त्या लोकांना, तर अशी अवस्था तिकडे. अक्षरशः भाविकांच्या नावाने लूटमार होतो. आणि पंढरपूरला तेच एक ठिकाण तिकडे असं लूटमार होतो. बाकी तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला समोरून पैसे विचारणारच नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही द्या, नाही तर नको देऊ, असं आहे तिकडे. पण तोच एक प्लेस, तोच एक अनुभव मला खूप खराब आला. म्हणजे इतकं मी फिरलो आहे, साऊथ इंडिया फिरलो आहे, महाराष्ट्र फिरलो आहे, कोकणात फिरलो आहे, पण अशी असा अनुभव मला कुठेच नाही आला. म्हणून बोलतो मंडळी, तुम्ही गेलात तर बळी पडू नका. आम्ही बळी पडलेलो आहोत, पैसे देण्याच्या भानगडीत पडू नका. श्री गोपाल कृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपालपूर, लक्षात ठेवा. रिक्षावाला पण तुम्हाला सांगेल जे तुम्ही रिक्षा केलं तर त्यासाठी. तर हा खूप वाईट अनुभव आपला आलेला आहे पंढरपूरमध्ये. बाकी pandharpur दर्शन खूप छान झालेलं आहे. आता पुढे आपले व्लॉग्स आणि रील्स येतील फॉर शुअर.